उद्या दिनांक सोळा मार्च या दिवशी सुभेदार श्रीमंत मल्हारराव होळकर यांच्या जन्मगावी मुरूम तालुका फलटण येथे तीनशे बत्तीसावी जयंतीचा कार्यक्रम पार पडतोय. या कार्यक्रमासाठी या वर्षी पाहुणे म्हणून कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार प्राचार्य राम शिंदे साहेब, सभापती विधान परिषद महाराष्ट्र राज्य, तसेच सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई, ग्रामविकास मंत्री जयकुमारजी गोरे, बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले आणि क्रीडा व अल्पसंख्याक विकास मंत्री दत्तामामा भरणे आणि मकरंद आबा पाटील मदत व पुनर्वसन मंत्री, हे मंत्री येणार असून तसेच छत्रपती श्रीमंत उदयनराजे भोसले, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब, माननीय रणजितसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर साहेब माजी खासदार, विद्यमान खासदार असतील, विद्यमान आमदार असतील, माजी आमदार असतील, अनेक नेते मंडळी उद्याच्या कार्यक्रमाला हजर राहणार आहेत. सर्वांना आपण निमंत्रित केलेलं आहे. आणि त्या दृष्टीनं सकाळी साडेदहा वाजता कार्यक्रमाचं ध्वजारोहणाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर प्रतिमा पूजन, त्यानंतर पालखीची मिरवणूक असते आणि नंतरचा कार्यक्रम मान्यवरांचे सत्कार वगैरे तो इतर कार्यक्रम पार पडेल. या निमित्तानं रक्तदान शिबिरही आपण तिथं आयोजन केलेलं आहे. परंतु हा एव आपण नेहमीच मल्हारराव होळकर जयंती साजरी करत असतो, पण थोडंसं यावर्षी वेगळं महत्त्व आहे, कारण आम्ही तिथं काम करत असताना अनेक अडचणीचा अडचणीला मात करून आम्ही पुढं जातो आहे. आणि आता शासनाने आम्हाला दोन एकर जागा दिलेली आहे आणि तिथं भविष्यामध्ये मल्हार सृष्टी उभी राहावी अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे आणि तसा प्रस्तावही शासनाकडं आम्ही प्रस्ताव दिलेला आहे. आणि या दृष्टीनं आमच्या दृष्टीने हा कार्यक्रम महत्त्वाचा आहे, कारण या दृष्टीने सर्व प्रमुख राज्यकर्ते ह्या कार्यक्रमाला येत आहेत आणि निश्चितपणानं या कार्यक्रमाचं फलित म्हणून भविष्यामध्ये त्या परिसरामध्ये शि मल्हार सृष्टी उभी राहील आणि त्यासाठी आपणही तिथं जातीने सर्व मंडळींनी हजर राहो आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशा प्रकारची आयोजक म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो. आयोजक म्हणून श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर जयंती महोत्सव समिती मुरूम, सातारा जिल्हा प्रेस सातारा, पंचायत समिती फलटण, अखिल महाराष्ट्र धनगर समाज विकास संस्था पुणे, अहिल्यादेवी जयंती उत्सव समिती फलटण, ग्रामपंचायत मुरूम हे सर्व मंडळी आयोजक आयोजन करतायत. पंचायत समिती सर्व मंडळी काम करतायत आणि कार्यक्रमाचं स्वरूप आपण बघितलं तर निश्चितपणानं मोठ्या स मोठ्या प्रमाणात ह्या जयंती साजरी होती आणि आपणही ह्या जयंतीमध्ये निश्चितपणानं सामील व्हावी अशा प्रकारची विनंती करतो आणि मी थांबतो.
उद्या दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांची तीनशे बत्तीसावी जयंती मोठ्या प्रमाणात आणि दिमाखात साजरी होत आहे. तरी महाराष्ट्रातील सर्व बांधवांनी मोठ्या प्रमाणे उपस्थित राहावे ही विनंती. आपण श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर जयंती महोत्सव समिती मुरुम व ग्रामपंचायत मुरुम यांच्या वतीने सुभेदार मल्हारराव होळकर यांची मल्हारसृष्टी उभी करण्याचा मानस आमचा आहे. या दृष्टीने आर्किटेक्ट नेमून तीस कोटीचा आराखडा तयार केला आहे व ते असताना पा आ असताच पाठवून दिले आहे. लवकरच या आराखड्याची मंजुरी मिळणार असून त्यासाठी आम्ही गेले तीन वर्षे झाले प्रयत्न करत आहोत. त्यासाठी लवकरच यश प्राप्त होईल. या कामी महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती प्राचार्य राम शिंदे साहेब यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. धन्यवाद.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.